मोठ्या संख्येनं जे आहे ते एस डी एम कार्यालयावर ट्रॅक्टर मोर्चा काढलेला आहे. काय तुमची अ, प्रमुख मागणी आहे?
प्रमुख मागणी म्हणजे सरकारने पहिले तर डोळे उघडावे आणि कान उघडावे. जी आता परिस्थिती चाल आली झालेली आहे शेतकऱ्यांची, अतिवृष्टीमुळे एक शेतकरी कम त्यांचं कंबर मोडलेलं आहे.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट घ्या, एक मिनिट घ्या. काही नाही, बंद झालं ते. एक मिनिट घ्या. हो ना भाई, मी देतो तुम्हाला, मी देतो तुम्हाला, दशाला देतो, काही अडचण नाही, लगेच देतो.
ते बघा, बंद पडेल ते.
नाही नाही,
अरे बंद पडलं. हा, माझ्या ह्याच्यात घेऊ का?
लावा तुम्ही चार्जिंग आहे का? चार्जिंग लावा तुम्ही.
दुसरा लागा ना,
आहे आहे लगेच तुमचाच मोबाईल लावा का याला कनेक्ट व्हायला. माझा घ्या मोबाईल.
पकडते पकडताय ना.
आहे ते
आपण थोडं बाजूला बाजूला व्हा ना.
मोबाईल लावा काय कनेक्ट होतं ना?
लावा तुमच्या ह्याच्यात. सी आहे ना,
महाराजांची काय पाहिजे घेता का?
त्यांची पण घेऊ ना.
हा, कोणाची?
महाराष्ट्र नाही नाही, तुमची तुमची का
नाही मी मै नाही, मी तिथं बोलतो, तिथं बोलतो,
त्यांचंही घेऊ, तुमचंही घेऊ, काय अडचण नाही.
हा
आजचा तुम्ही
महाराज आपले शेतकरी संघटनेचे नेते
तिथं तिथं बोलतोय.
मी देतो तुम्हाला वाटल्यास.
स्वाभिमानीचे. सेंटर फ्रेम घ्या. ओके. सर, काय सांगाल तुम्ही? आज मोठ्या संख्येनं अ, शेतकऱ्यांचा मोर्चा काढलेला आहे, ट्रॅक्टर मोर्चा मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झालात. काय तुमची प्रमुख मागणी आहे?
हा मोर्चा याच्यासाठी काढलेला आहे कारण की एकतर सरकारचे डोळे उघडायचे आणि सरकारने कान उघडावं. आता जी अतिवृष्टी झालेली आहे आजपर्यंत कोणी पाहायला आलेलं नाही तिकडे, फक्त आमचे एल ओ पीचे लोक आले. स शेतकऱ्यांचं कंबर मोडलेलं आहे. शेतकरी कुठं जाणार? शेत सरकार लाडकी बहिणीला देते पण तिचा भाऊ आणि तिचा वडील तो बांधावर बसलेला आहे. त्याचं काय, त्याचं त्याचं भवितव्य कोण पाहणार आहे? जे आज सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, ओला दुष्काळ झाला आहे, नुकसान भरपाई द्यायला पाहिजे, याच्या बाबतीत कोणी विचार करत नाही. मग शेतकऱ्यांनी जायचं तरी कुठं? Number one. Number two, तुम्ही दोन हजार चौदा म्हणले होते की सहा हजार रुपये भाव मिळालाच पाहिजे, त्या कुठं मिळाला सहा हजार? आता दहा वर्षांनी दोन हजार चौदा दोन हजार चोवीस आहे, सहाच्या ऐवजी बारा हजार रुपये मिळाला पाहिजे, पण आम्ही किमान सहा हजार तरी मारतोय. अहो खताला पुरत नाही सोयाबीन वगैरे करायला. कापसाची काय परिस्थिती आहे? बारा हजार आम्ही मागतोय कापसाला द्यायला. तुम्ही पीक विमा आमचा फसवलाय, तेवीसचा आम्हाला पीक विमा दिला नाही. असं कसं किती चालणार? आणि कशामुळे आम्ही तुमचं शोषण, आमचं शोषण तुम्ही करून घेताय आणि किती वर्ष असं शोषण करून घेणार? तर अजूनही आम्हाला वाटलं हा निजामाचा एरिया आहे, अजूनही तुम्ही आम्हाला निजामकालीन या वेळेत ठेवलेला आहे.
अजूनही अंग्रेज गेले पण ही सल्तनत तुमची चालू आहे, ही आता आम्हाला सहन होत नाही आहे. तुम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीत विचार करणं जरुरी आहे. शेतकऱ्यांना चांगला भाव द्यायला पाहिजे. तुम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीत एक शेतकरी तुम्हाला दिवसातून चार वेळा कामं येतो, तो तुम्हाला ब्रेकफास्ट देतो, तुम्हाला लंच देतो, तुम्हाला ती तीन चार वाजताचा चहा देतो, रात्रीचं जेवण देतो आणि रात्री आम्ही दूध काढलेली त्याची आईस्क्रीम तुम्ही खाता. पण शेतकऱ्यांची मुलं हे सगळं करतात का? तुम्ही कधी पाहिले का शेतकऱ्यांच्या घरी काय परिस्थिती आहे? ते कसे मुलांना शिकवत असताल, कसे मुलींना शिकवत असताल? तुम्ही असं पाहिलं का कधी की हे जे शेतकरी मंडळी आहेत त्यांच्या आईवडिलांची काळजी घेत आहेत, त्यांना मेडिकल फॅसिलिटीज आहेत का, त्यांची घरं कशी आहेत? हे आता किती वेळ किती वर्ष शोषण चालू आहे. हे आमच्या मंठा परतूर तालुक्याची अतिशय दारिद्र्याची परिस्थिती आहे. आमचा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स गडचिरोलीपेक्षाही कमी आहे आणि हा ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स आपल्याला वाढवण्याचं गर गरजेचं आहे. शेतकऱ्यांना सरकारने थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे, जेणेकरून शेतकरी स्वतःच्या पायावर उभं राहील असं मला वाटतंय. त्याच्यामुळे आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आमचा मुआवजा मिळाला पाहिजे, आमचा पीक विमा मिळाला पाहिजे. आम्ही तीस तारखेला एस डी एम साहेबांना पत्र दिलं होतं, कलेक्टर साहेबांना पण दिलं होतं आणि आज पाच तारीख आहे, नथिंग हॅज हॅपेंड. आता आम्ही आज परत एक आज निवेदन देतो आहोत आणि हे जर आणि त्यांना तेवीस एकोणतीस तारखेपर्यंत आम्ही त्यांना वेळ देणार आहोत, नाही तर आम्हाला शेतकऱ्यांना काही पर्याय राहणार नाही. तुम्ही हळूहळू आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही मारतायत, आम्हाला मेल्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि आमच्यावर तशी परिस्थिती आली.
बँकेचे होल्ड करायला
सर, मला सांगा की जर तुमची मागणी जर मान्य झाली नाही, आता प्रशासनाने जर मागणी मान्य केली नाही तर तुमचं सरकारला पुढचा इशारा काय असणार आहे?
सरकारला पुढचा इशारा म्हणजे सरकारने द्यायलाच पाहिजे, का नाही मागणी करायला पाहिजे? सरकार आमच्या जीवावर निवडून येते, आम्हाला सगळे तुम्ही आश्वासनं देता, सहा हजार द्यायला पाहिजे आणि बारा हजार द्यायला पाहिजे, मग आता का देत नाही राहू तुम्ही? हा, आता एकनाथ शिंदे साहेबांनी पी एमच्या एका याच्यामध्ये कांदा निर्यात करू, हे करू, ते करू, पण बाकी का पी एमनी काय बोललंच नाही. मग आम्ही आमची परिस्थिती कधी सुधारणार? आता सगळे इनपुट्स जे आहेत, ॲग्रिकल्चरल इनपुट्स आपण म्हणतो फर्टिलायझर, इन्सेक्टिसाईड, पेस्टिसाईड, त्याचे दरवर्षी दहा ते पंधरा टक्के भाव वाढतात. मग शेतकऱ्याचा पण माल मालाचा भाव दरवर्षी दहा दहा टक्क्यांनी वाढला पाहिजे ना, as per inflation. Why is it not happening? आणि हे कधी करणार आहे आणि हे कोण करणार आहे? मग त्याच्यासाठी आम्हाला शेतकऱ्यांना एकत्र यावंच लागणार आहे आणि हळूहळू आम्ही हा लढा जिंकणार, आम्ही तीव्र करणार. मेलो तरी हरकत नाही, काय होणार आहे, गोळ्या घालतील ना, अजून काय होणार आहे, पण कोणीतरी मरायलाच पाहिजे ना. सिंपल फॉर्म्युला आहे.
बँकचे खाते होल्ड करायला अनुदान काढते ना साहेब.
बोल. बँक बँकच्या खात्याबाबतीत
हा होल्ड करून ठेवले तर शासनाचं अनुदान आलेलं
याचा अर्थ ॲडमिनिस्ट्रेशन वीक झालेला आहे, ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये प्रॉब्लेम झालेला आहे आणि सरकारनी काळजी घेऊन या सगळ्यांचे निवेदन, त्यांचे क्रॉप लोन, त्यांचे सबसिडीज हे सगळे त्यांना वेळेवर देणं गरजेचं आहे.
ठीक आहे, धन्यवाद. भाऊ भाऊ या पुढे.
भाऊ या,
भाऊ भाऊ पुढे.
भाऊ या पुढे, भाऊ भाऊ आ जाओ.
भाऊ भाऊ या. थोडं असं असं नाही का? एक मिनिट. दोन. हा भाऊ, मला काय सांगाल, आज मोठ्या संख्येनं तुम्ही ट्रॅक्टर मोर्चा जो आहे तो अ, उपविभागीय अधिकारी कार्यालयावर काढलेला आहे. काय तुमची प्रमुख मागणी आहे? जर मागणी मान्य न झाली तर सरकारला तुमचा काय इशारा असणार?
आम्हाला शेतकऱ्यांना रस्त्यावर यायची काही हौस नाही, परंतु आम्ही पीडित झालो, आमच्या आत्महत्या होत आहेत आणि सरकार झोपेचं सोंग घेत आहे. दिवसेंदिवस शेतकऱ्याच्या आत्महत्येमध्ये वाढ होते. सोयाबीनचे भाव पाडले जातात, परदेशातून तेल आयात केले जातं, कापसाचे भाव पाडले जातात, गाठी आयात घेतल्या केल्या जातात. हे भाजप सरकार शेतकरी विरोधी आहे हे यावरून सिद्ध होतं. आत्महत्या वाढल्याची कोणी दखल घ्यायला तयार नाही. आम्हालाच आमचा अन्याय दूर करावा लागेल ह्या उद्देशानं प्रेरित होऊन सर्वसामान्य शेतकऱ्यांनी हा लढा उभारलेला आहे. इथं आम्ही काय कोणाच्या विनंती होऊन किंवा आमिष होऊन आलो नाहीत, पण शेतकऱ्याचा अन्याय होऊ देणार नाहीत. शेतकऱ्यांचं जे लूट चालू आहे ह्या विम्याच्या माध्यमातून सत्ताधारी लोक कमिशन खालेत आणि विमा विमा आमचा लुटून न्यायलेत. मागच्याही वेळेस मंठा तालुक्याचा एका सोळा सोळा सतरा सालामध्ये शंभर टक्के विमा चोरण्यात आला आणि आता पंच्याहत्तर टक्के देत नाही म्हणतात. देत कसा नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. आज आज आम्ही रस्त्यावर उतरलेलो, हा इशारा मोर्चा आहे नुसता. जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलंय, या एस डी ओ कार्यालयाला आम्ही आताही तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आम्ही कायदा पाळून शासनाचं आमचं देणं जे ते मागायला इथं आलेलो आहोत आणि या इशारा मोर्चाची जर दखल घेतली नाही तर लो लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन जिल्ह्यात करून टाकू. त्याला सर्वस्वी परेशान जिल्हाधिकारी आणि प्रशासन याला जबाबदार राहील. अनाहूतपणे काही गोष्टी घडतील त्याला आम्ही अजिबात जबाबदार राहणार नाही, आम्ही अन्याय सहन करणार नाही, हेच या माध्यमातून सांगू इच्छितो. अनेक प्रश्न आहेत आमच्या. ना नागपूर मुंबई समृद्धी महामार्गाला जो भाव आहे तो जालना नांदेड मार्गाला दिला जात नाही. आमच्या सोयाबीनला भाव दिला जात नाही, आमचा विमा चोरला जातोय. आमच्यावर होणारे आत्या आमच्या पांगरी खुर्द वाहून जायची वेळ आली तरी प्रशासन म्हणतंय माणसं मेले का, माणसं मेल्यावर मदत देऊ. अजिबात सहन करणार नाहीत. हा अन्याय आम्ही शेतकऱ्यांसाठी लढा उभारला आहे आणि इथं सर्वसामान्य शेतकरी रस्त्यावर आलेला आहे. आम्हाला सांगायचं आहे की शांतताप्रिय शेतकरी आज रस्त्यावर का आला याचं सरकारनं चिंतन करावं आणि निश्चितपणे निवडणुका समोर घेऊन जर काही फोल योजना तुम्ही आणत असताल तर आमच्या रास्त मागण्या तुम्ही कधी पूर्ण करणार आहेत आणि तुम्ही पूर्ण करणार नसाल तर आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या मोर्चाच्या माध्यमातून आम्हाला सांगायचंय. जय जवान. देत कसा नाही, देत कसा नाही. महाराजाचं घ्या, महाराजाचं घ्या. एक एक मिनिट घ्या. देत कसा नाही, देत कसा नाही. शेतकरी जय जवान, जय जवान, जय जवान, जय जवान. ए, बाय- बायचं घ्या.